नमस्कार, मी Suresh kale, Satara. नुकताच मोठा एक विमान अपघात झालेला होता, त्याला श्रद्धांजली स्वरूपात लिहिलेली कविता आज मी इथे सादर करतो आहे. कवितेचं नाव आहे निष्ठूर नियती. कवितेला मी एक चाल लावली असून त्या चालीतच मी कविता सादर करणार आहे. का नियती निष्ठुर झाली, का काळाने घातला घाला, क्षणार्धात कोसळे विमान, स्वप्नांचा कोळसा झाला. कोणी घेऊन स्वप्ने उराशी जात होते कोणी परदेशी, स्वप्नातही त्यांच्या नव्हते अंतकाळ समीप हो आला. स्वप्नांचा कोळसा झाला. पूर्ण करण्या स्वप्ने मुलांची, कोणी जात होते परदेशी. नियती निष्ठुर का झाली, का खेळ जीवाशी केला, स्वप्नांचा कोळसा झाला. हा खेळ नियतीचा होता का घोळ यंत्रणेचा होता, दोष कुणाचा नकळे, परी कुणी निष्पाप सुळावर गेला. स्वप्नांचा कोळसा झाला.
किती अनाथ बालके झाली, किती मायबाप एकटे उरले. नका बोल नियतीला लावू, जीवनाचा आधारच गेला. स्वप्नांचा कोळसा झाला. कोटीच्या कोटी मिळतील, सरकारी चौकशी होईल, परी गेलेला पती अन मुलगा सांगा परत कसा येईल. स्वप्नांचा कोळसा झाला. एकच मागणे हे आता, असे पुन्हा कधी न घडावे. फूल उमलण्याआधी ना कधीच कोमेजून जावे, ना कधीच कोमेजून जावे. का नियती निष्ठुर झाली, का काळाने घातला घाला. क्षणार्धात कोसळे विमान, स्वप्नांचा कोळसा झाला. स्वप्नांचा कोळसा झाला.